Jai Shri Mahakal. Welcome back to another vlog. एकटीच्या प्रवासाचा हा दुसरा व्लॉग आहे. पहिल्या व्लॉगचं भरभरून प्रेम बघून दुसरा व्लॉग एडिटिंग करायला लगेच घेतलेला आहे. ज्यांनी कोणी मला पहिलं सबस्क्राईब केलं तो माझ्या लाईफ टाईम लक्षात राहणार आहे. Thank you so much तुमच्या सबस्क्राईबमुळे. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे, लाईक केलं आहे, कमेंट केलं, त्यांना मनापासून धन्यवाद. तुम्ही चांगल्या चांगल्या कमेंट केल्या, त्यामुळे खूप मोटिवेशन भेटलं. माझं खूप डिमोटिवेट झालं होतं, कारण की माझी पहिली आयडी इतक्या मेहनतीने मॉनिटायझेशन होणार होते आणि ती माझ्याकडनं डिलीट झाली. पण दुसऱ्या आयडीचं प्रेम बघून असं वाटतं की परत लाईफमध्ये कुछ तो कर सकते हे आपण. सो मेट्रोमध्ये आज किती जागा आहे तुम्ही बघू शकता. घाम आला आहे मला पूर्ण. कुलिंग AC व्हायला टाईम लागतो, म्हणजे AC cooling भरपूर आहे मेट्रोत, पण मला स्टेबल होईसपर्यंत टाईम लागतो. इथून पुढचा मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. उद्या मी तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ शूट करून दाखवेल. आज मी PMC स्टेशनवरनं चाललेली आहे. रोज मी रिटर्न येताना शिवाजीनगरवरनं येते, पण आज मी PMC आणि इथून पुढे मी PMCमधनंच येणार जाणार. सो हे जे तुम्हाला स्टॉल दिसत आहे ते डिस्ट्रिक्ट जिल्हा न्यायालय कोर्टाचे. पहिले मी जे होते ते PMCमध्ये होते, नंतर डिस्ट्रिक्ट जिल्हा न्यायालयामधनं लाईन चेंज करायला लागते PCMCसाठी. सो इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी उद्या बनवेलच. असंच प्रेम करत राहा. भेटू परत उद्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टील then खाऊ पिऊ, खुश रहो.